आला का मला पॅक करायला? मला बोलत होता, शिकली का नाही मी पण? आ बघा बरं, ही ही हाय एका मा म्हणजे एका ताईचं आणि ही एका ताईचं.
शिकली गे.
अजून पॅक करायचं आहे, पण गुरं खाली आहे की रानात जाऊन आणायची आहे ती गुरं, म्हणजे दोन आपली कारवाड खाली जायची, पोराशी ऐकत नाही ती. म्हणून ह्यांना म्हणलं थांबा, एवढं केलं की राहिलेलं गुरु घेऊन आल्यावर दहा काढल्यावर बाकीचं बघा येईल का नाही बाय?
होय होय, चला आता पटकन कडूस पडलंय. नमस्कार मित्रांनो, चालू आहे बघा हे बघा चटणी कुटायला. नुसती मिरच्याची पावडर आहे दोन किलो. परभणीला एका काकाने आपल्याला ऑर्डर केली दोन किलोची, त्यांना नुसती हाय अशी फक्की द्यायची आहे. तर बघा ही कुटायला चालू आहे, कसा कलर दिसतोय बघा. जास्त जवळ नेलं की जरा उजेड कलर दाखवत नाही.
बाहेर
त्या डांगातनं बाहेर काढल्या याचा कलर कसा दिसतोय बघा परत.
चालू आहे इथं. बसली म्हणलं बघ जमतंय का बघावं म्हणून शिना, तर जमतंय बरं का. कुठलंही काम जमत नाही असं नसतं, प्रयत्न केलं सगळं जमतं. पहिल्यांदा अवघडल्याने वाटतंय, पण काय नाही, हळूहळू सवय होती. या आली या बघा आता एवढं घेऊन शिना जायचं आहे, उद्या अजूनही सुरू करायचं आहे. ती दोन किलोची ऑर्डर आली ती म्हणून शिना पाच दिवशी मिरच्या नीट केल्या आणि आली घेऊन शिना. तर बघा असा मित्रांनो कलर आहे, एकदम लाल भडक. कसं दिसते बघा बरं क्वालिटी एकदम. चला की तुम्ही चला, वहिनी आमची लागल्या भ्यायला. <laughs> भिऊ नका, काय भ्यायचं असतंय त्याला एवढं.
द्यायचं नाही काय व
कलर आहे का नाही वहिनी?
मग काय तर.
कलर आहे बरं का मित्रांनो. तर आता बघा झालं या घेऊन जायचं तयार आपलं घरी.
ए नाथ खोळा नुसतं पॅकिंग चालू आहे. कशाच आहे?
नात खोळा काय नाही, नात खराच आहे. तर मित्रांनो ही तांबडी फक्की द्यायची आहे नुसती तांबडी चटणी, त्यात ना मीठ ना कोणता मसाला काय सुद्धा नाही, फक्त तांबडी चटणी म्हणजे मिरच्या नुसत्या कुठून आणलेल्या इथे बारीक.
कुठून? बारीक. बाकी यात दुसरं काय नाही, कारण त्या दादानी आपल्याला ऑर्डर टाकताना सांगितलं होतं मला फक्त तांबडी चटणी मस्तपैकी पाहिजे, मीठ वापरायचं.
एक किलो करून ठेवले बघा. आता इथं एक किलो करायला लागली, या दोन किलोची हाय ऑर्डर.
काय खाल्लंय म्हणून एवढं तिखट लागलंय, ऊस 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 करायला चालू आहे.
अहो आपल्या मिरच्या आहे त्या देशी लवंगी, त्यामुळं जणका हाणतया. त्या आता आपण काय करतोय, घरनं मग मिरच्या आणतोय देशी, आपल्या म्हणजे कसं घरगुती मिरची आणतोय आपण. आपण कोणत्या बाजारात जात नाही किंवा काय नाही, देशी मिरची घरून आणतोय. त्यामुळे मिरची कशी आहे कशी नाही आपल्याला कळते मित्रांनो. मिरचीची क्वालिटी काय आहे काय नाही, बाजारात कसं असतंय जरा वलवाट असती मिरची.
मग कळायच पाहिजे ना मिरची कशी आहे ती.
बघा ओंकार सुद्धा म्हणतोय कळाय पाहिजे नाही.
तर बघा ओंकार, मी म्हणणार होतो आज गप बसलाय, काय बोल नाही काय नाही.
आलोय बघा आता दारावरनं, पाय हे भिजलत आहे, हात बोलू पण वाटत नाही ग, वाटतंय.
अहो काम केली ती आज बर. आज दहा गुंठ घेतलंय पोरांनी भिजवून शिना. आज शाळेला सुट्टी होती यांच्या, मग अभ्यास करून शिना दहा गुंठ भिजवून घेतलंय. पप्पाला म्हणजे पप्पा आम्हाला मोटर चालू करून द्या निसती, आम्ही भिजवून घेतो, आम्ही हे बाहेरचं काम बघतो. पोरांनी ती गुरं बघत बघत बघा भिजवून घेतलं. आता बघा इसरू यसराची पण आपल्याला आली तुपाची परत पॅकिंग करायची. तूप दोन किलो आहे, दोन का तीन किलो घे पिशवी. मित्रांनो
असाच तुमचा सपोर्ट राहू दे बरं का आम्हाला, हाय ना मम्मी?
मग काय तर
स्वामी कृपेनं चालू आहे बघा मित्रांनो.
आज स्वामी प्रकट दिन आहे बहिणीनं माझ्या. असाच तुमचा स्वामींचा तर आशीर्वाद माझ्या पाठीशी आहे, तुमचा पण प्रतिसाद असा असाच राहून द्या.
ढाकण घे.
आणि सगळ्या स्वामी भक्ताला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.
तुपा ढाकण घे.
काय दादू काय झालंय
अहो तुपा ढाकण लावायचं.
ती पण कर नाही
तुला बी करू देना म्हणजे तुला काट्याचं समजना म्हणून ती म्हणतोय थांब माझी मी बघतो.
मला कळतं की.
ढाकणात भरा की अगोदर, खाली ढाकण घ्या, खाली कशाला सांडताय जर पडलं फिडलं तर.
काढ
हा
हम्म. थोडं
तर ते अर्धा किलो तिखटाची पॅकिंग चालू आहे.
थोडं थोडं थोडं
आपल्याला ज्या ताईनं तूप मागितलं होतं ते म्हणले होते मला तुपासंग अर्धा किलो पाठवा म्हणले होते, अर्धा किलोची एक आहे.
ते कसं आहे मित्रांनो, ज्यांनी तूप मागितलंय ज्या ताईंनी त्यांनाही तूप द्यायला म्हणजे आपल्याला इसूर द्यायला परवडतंय. का परवडतंय? त्यांच्या तुपासंग जातंय, त्यामुळे आपल्याला द्यायला परवडतंय. असं जर आपल्याला अर्धा किलोच द्यायचं म्हटलं तर परवडत नाही कुरिअर खंड. म्हणून बघा ही दाबून दादू आहे, दादू किती जर दाबलं तेवढंच भरणार आहे.
एवढं
<laughs> दादूला काय वाटलं दाबल्यानंतर ना वजन जरा जास्त भरतंय का काय, तसं काय नसतं येड्या, जेवढं वजन आहे तेवढं वजन करेक्ट देणारच.
घटक
तर आता दोन
दोन किलो काळं तिखट पॅक करायचं आहे. आणि आता जस्ट एक किलो तुपाची आणि एक किलो तिखटाची ऑर्डर पडली आहे.
पिशवी.
कविता ताई काट्याकडे बघती एकदा, पिशवीकडे बघती एकदा, आणि किलो या पिशव्या कशा दाबून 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 बारीक करून ठेवायला लागलाय बघा.
काय वाटतंय दादूला असं करा इथं पडली फिडली तर खाली ही होईल.
कर कर लवकर, उशीर करू नको लय.
आणि तांबडी चटणीच वेगळीकडे ठेवा आणि काळ्या तिखटाचं आपल्या वेगळीकडे ठेवा.
कळतंय की ग तांबडी.
तर मित्रांनो हे बघा तुम्हाला दिसतंय तांबडी चटणी दोन किलोची कशी आहे, दाबून तरी दाबून दाबून ती बारीक केले, त्यात काय नसती फक्की आहे त्यामुळे ती दाबून तेवढं बारीक होतंय. हे आपल्या इकडं काळं तिखट, तर काळ्या तिखटची ऑर्डर आहे कमीत कमी अडीच ते तीन किलोची, आणि तांबड्या फक्कीची दोन किलोची आहे,
आता अजून उद्या बघा करायचा इसूर.
आणि तुपाची ऑर्डर आहे तीन किलोची.
बरं मित्रांनो, आपल्या काळ्या चटणीला नादच करायला नाही बघा, इतकी ही झणझणीत आहे.
तिखट लय आहे,
ती काटा एकदम.
नुसती तिखटच नाही बरं का, त्याला चव पण तशीच आहे मित्रांनो.
चव आहे म्हणून मागणी आहे, चव नसती तर चटणी क-, कोणी घेतली असती, कोणी मागितली असती?
अहो पण त्याला करावं पण लागतंय ना तसं, का नाही करावं नुसतं काय का मिरची बुकना काढून आणायचा काय ढंगात नुसता.
आ म्हणू काय आता तांबड्या फक्कीचा आणलाय नुसता बुकना आणलाय काढून.
आ अहो ते का ते त्यांना कशाला तर पाहिजे असं. आपण मित्रांना दोन्ही पण ते हे करणार आहे बरं का आता.
ते खाली कुच.
मित्रांनो आपण काळ्या तिखटा संघ आपल्याला ज्या दादानी ज्यांचं रेस्टॉरंट असो हॉटेल असो त्यांना जी तांबडी चटणी फकी लागते
हा
थांब, थांब.
ते देखील आपण देणार आहे. तर दोन्ही ऑर्डर घ्यायला चालू आहे त्या, कोणाला फक्की पाहिजे असेल तरी पण आपल्याला ऑर्डर करा. ओंकार
हा
बघा आज कविता ताईने तिखटाचा कसा म्हणजे ही केलाय,
बेत.
बेत केलाय. खाली सांडून तिला म्हणलं होतं ढाकणात भर, खाली सांडू नको.
तर कसं झालं नाही, मला पण आलं का नाही भरायला? मला लय नाही वाटत होतं तुला येत नाही तुला येत नाही, शिकली का नाही मी पण?
पोरं होती म्हणून शिकली, तुला काय येतंय?
पोरांनी मला शिकवलं, तुम्ही शिकवलं नाही पण पोरांनी मला शिकवलं माझ्या कसं करायचं पॅकिंग, कसं का कितीला किती वजन कसं काय, पोरं सगळं सांगते ती या.
वय
अर्धा किलोची दोन माप करा आणि पिशवीत वता, सोपं ते पडतंय.
कमी कर.
वाऊ काय बघ की तुझ्या मम्मीचा येडेव काढतोय आणि मम्मी कशी करते आणि कशी नाही काय मला कळच नाही.
आतू नाही बाबा.
असू दे मग कसं असू दे. आ
हात जेवण.
जास्त आहे ना बघा बाई इथं इकडे या जरा, तुपाचं काय मला कळलं नाही.
सरा जरा. तर हे बघा आपलं असं खरखरीत तूप आहे बरं का मित्रांनो.
अर्धा किलो. हम्म
हे पाचशे चार झालंय बरोबर आहे.
झालं.
हं, चला भरा आता.
हा
तर हे बघा हे काळं तिखट आपलं आता आलंय संपत संपत आलंय म्हणून तर आहेच.
दादवा दादवा
आणि ही फक्की केलेली पण अजून दीड एक किलो आहे,
उद्या अजून करायचं हाय.
उद्या अजून करायचं आहे. आणि आपलं मसाल्याचं साहित्य बघा इकडे मिरच्या ठिक्यात आहे त्या.
पप्पा ये ग.
मिरच्या तर निसत्या बघा नाद खोळ्या जायत्या लाल भडक. हे बघा कशा त्या निसत्या लाल भडक शेतकऱ्याच्या मिरच्या आपण आणतोय. हे सगळ्या काय असेल ती मिरच्या तिखट जे काय आपण बनवतोय शेतकऱ्याहून आणतोय, एक नंबर ब्रँडच्या मिरच्या.
आलं का मला पॅक करायला? मला बोलत होता, शिकली का नाही मी पण? आ बघा बरं, ये ही हाय एका मा म्हणजे एका ताईचं आणि ही एका ताईचं.
शेकली गे.
अजून पॅक करायचं आहे, पण गुरं खाली आहे की रानात जाऊन आणायची आहे ती गुरं, म्हणजे दोन आपली कारवाड खाली जायची, पोराशी ऐकत नाही ती. म्हणून ह्यांना म्हणलं थांबा, एवढं केलं की राहिलेलं गुरु घेऊन आल्यावर दहा काढल्यावर बाकीचं बघा येईल का नाही वय?
होय होय, चला आता पाटकरना कडूस पडलंय, गुरं ओरडत असलेली रानात.
तेव्हा हे आलं का नाही मला सांगा की तुम्ही तरी.
आलं की उचलून आपटून फेक की खाली, बघू फेक खाली, फेक खाली, उचलून फेक, तसं फेकू नको, निबार फेक.
फेकायचं काय आहे, भ्या वाटतंय मला. नको बाबा,
लोकांना पाठवायचं आहे, कच्ची पॅकिंग करून द्यायची नाही.
कुठलं
कोणचं फुटलं?
कोणचंच नाही,
हा
ती पण नाही, ती पण नाही, ती पण नाही, कारण की पिशवी आपली आहे त्याही चांगली आहे त्या मित्रांनो.
पिशवी फाटली तर फाटत नाही अशा पिशव्या आहेत त्या, आणि चिटकवायला आपल्याकडे त्याला एक नंबर ब्रँड आहे चिटकवायची मशीन, त्यामुळं काय नाही.
ती सिक्रेट आहे, आम्ही तुम्हाला सांगणार नाही.
तर चला मित्रांनो, गुरं आणायची ती.
तर हो का काळोख झालंय पूर्ण मित्रांनो. आता चाललोय मोटर बंद करायला खाली हिरीवर का नाही वय?
हा, आणि तिथं मागं आपली गोरं आहे ती, बघा ती दोन पाड्या राहिली.
हो का इथं दोन पाड्या राहिले ते. चाललोय आता खाली, म्हणजे लय अंधार झाला, मगाशी याय पाहिजे होतं, पण ते पॅकिंग करण्याच्या नादात ना दुसरं पण होतं घरी काम, त्याच्या ह्याच्यात राहिलं आता. तर हो का ही काल तुम्हाला जी काय म्हणलं होतं मग केबल जळली, तर मित्रांनो हो का ही केबल जळलेली आहे, पूर्ण असा बाण जळला आहे का. हो का नारळाचं रोप होतं ते पण पूर्णपणे जळून गेलं. हो का आहे का नारळ चांगला आलता, गेला जळून शिना, हे असंच हो का ही जळलंय.